या बोगद्यातनं जायचं,
नाही तर वरतूनच जाऊया.
वरतून
जाऊ शकतो.
चला.
मगाशी गेलो आम्ही.
दादाने नाही तर येत वरना मामाकडे वाका काय.
मांजर आहे का सोनाली?
आता तुम्हाला बाहेर काढल्यावर त्यांची साईज कळत असेल केवढी काय साईज आहे.
अरे
हे बघा, जबराट.
माझी
असे आहेत मित्रांनो, मजेत ना? असेच मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याबरोबर आहे अमोल सावंत, अमोल सावंत ब्लॉग्स आणि अक्षय नेरुरकर, विरण मालवणी विरण बाजारपेठ.
मालवणी विरणबाग.
तर अशा दोघांचे यूट्यूब चॅनल आहेत आणि आमचा हा वार्षिक सोहळा आहे. पाऊस पडला की अमोलला भेटायचं आणि सालाबादप्रमाणे यंदाही आज आपण Whalatle Kurle, साळे Kurle ना, साळे Kurle पकडायला जाणार आहोत.
हो.
आणि नक्कीच तुम्हाला यावर्षी देखील त्या व्हिडिओतनं एक आनंद आणि एक मजा मिळेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अमोलच्या अमोल सावंत ब्लॉग्स चॅनलवर आलाय ना व्हिडिओ, किती मिळाले?
हा आलाय आज. कमी भेटले, काल पाऊस खूप होतो त्यामुळे कमी भेटले.
मग आज मिळतील.
आणि कॉम्पिटिटर असतात कडे काम.
आज पाऊस कमी आणि पाणी क्लिअर आहे आज भेटले.
अच्छा चल मग लवकर जाऊया.
होय.
हे बघा, ही मित्रांनो ही बॅटरी आहे. जरा अमोल बॅटरी दाखव, सिस्का.
हा सिस्का.
ही मी अमोलला दाखवली.
येस, म्हणून मी घेतली. पण आता कंपनी बंद झाली वाटतं, आता
हा,
नाही नाही, कंपनी बंद नाही झाली.
सर्च करून पण प्रोडक्ट मिळत नाही.
या ह्याचा प्रोडक्शन बंद झाला.
हे माझ्याकडे एक आहे, हे बघा, ही अशी दुसरी पण येते,
हे बघ,
छोटी वाली
छोटी वाली ही 20,000 असतील, ही 10,000 पॉवर.
छोटीवाली, ही मोठीवाली.
10,000 mAh.
10,000 mAh, ही 20,000 mAh ची. जर कुठे मिळाली तर नक्की घ्या मार्केटमध्ये, एक नंबर काम करतो, नवीन ब्लॉगरसाठी बेस्ट आहे.
येस, एक वर्ष होऊन गेला, दीड वर्ष झाला.
सिस्काची आहे. माझ्याकडे ही, ह्या माझ्याकडे दोन होत्या, याच्यातली एक आहे.
बॅटरी बॅकअप भरपूर देता.
आता मला ही मोठी घ्यायची तर ती मिळत नाही.
हा अरे
काहीच नाही मिळत आहे.
चल,
खरंच नाही.
कुर्लेवाले कुठे गेले? कुर्लेवाले कुठे गेले?
नमस्ते.
नमस्ते.
हे माहिती आहे मनोहरच्या बाजूचं, मनोहरच्या भावाच बोल,
परमिशन.
हा,
बाजूचा घर चिपी.
कासले.
चिपी काय गेलो खायला गरम गरम शेंगी.
कपडे घालून ये.
अरे वा वा वा, थंड
मस्त आहे. पावसात ही एक मजा स्पेशल, पावसातली मजा.
पावसातली मजा. खिशात ठेवून दे Kurle धरताना खाऊ.
एक नंबर.
वा, चला सगळे तयार?
यस,
राज, राजचे काका, सगळ्यांनी व्हिडिओत बघितलंय दरवर्षी, वार्षिक आम्ही पूर्ण करतोय. <laughs> आणि एक नवीन प्लेअर आहे आपल्यावर. नाव काय झालं तुझं?
प्रणित प्रणित.
प्रणित. ओके, चला जाऊया ना.
चला.
चला बस झाले, एवढेच घेतले.
शेंगे बस झाले. <laughs>
तू का तू दाखवलेलं मी आज असो, मी व्हिडिओ नाही करणार, मी पकडणार.
सिस्काच्या बॅटऱ्याच बॅटऱ्या.
जास्त व्हिडिओ पडले ना तर हे गुगल मॅपवर नाव आहे त्याला कुर्ल्यांची वाट.
ये ये.
हा काय म्हणता?
ठीक आहे.
जास्त कुर्ल्याचे व्हिडिओ अगडे पडले काय गुगल मॅपवर पण नाव आहे त्याला कुर्ल्यांची वाट.
<laughs>
तो पप्पा नक्की बघ. नाही नाही, गाडी घेऊन ये.
ऍक्च्युली काय होता माहिती आहे अक्षा, आता अशा गावांनी युट्यूब असला येणं बंद करतात लोक.
हा.
काय होता, युट्यूबवर व्हिडिओ व्हायरल झालो की मग आजूबाजूच्या गावातली लोक आता येतात.
हा.
हे आज मी एकटाच आहे व्हिडिओ बनवणारा,
होय.
हा आज तूच.
अक्षय पण नाही बनवत आहे.
नाही असतोच.
वा, माझ्या एकट्यासाठी तुम्ही एवढ्या बॅटऱ्या आणल्या,
होय तर.
भारी.
थोडं तरी पकडलं
आज अमोल दिवसाचे पण गेलेलात,
हा आज पहिल्यांदा गेलेलो, म्हटलं बघूया तरी भेटतात काय.
किती मिळाले?
मिळाले. किती होते रे तरी?
तरी होत 25 25च्या
20-25च्या वर होते.
20-25च्या वर.
होय,
भारी मिळाले. मग मी तुला बोललेलो ना दिवसाचे नाही पकडत.
पण दिवसाचे पळतच जास्त.
अच्छा, थांबत नाही, रात्रीला थांबतात, बत्ती लाईटवर थांबतात.
हा पकडून गेला का पळतच, रात्री थांबून असतात. हा
व्हाळाकडे येलो,
हो
बांध आहे ना,
गेली
गेली ती आता सगळं.
खोल आहे.
मग बॅटरी वर ही बघ, हे काय नाही
गेली.
बिळात गेली काय?
हम्म.
पाणी थंड रे.
हम्म.
जास्त पण थोडे तिकडून चला. तिकडून माझ्याकडे
बॅटरी ना तुझी बुडतली लावलं ते डॉक्टर.
उद्घाटन करतोस, छोट्याने उद्घाटन केलंय.
हम्म.
छोटी साईज होती.
हम्म.
हा सध्या छोट्याच आहे.
हम्म. पुढे गेले आहेत ना.
होते.
परत वाचून जायचा.
तर अशा गोष्टी करत असताना रिस्क देखील असते. सरपटणारे प्राणी आणि इतर जनावरं देखील जंगलामध्ये फिरत असतात, तर त्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे.
अरे पागल लोक.
मोठं तास आहे यार. तास काय होता.
दुसरी खाया.
मिळाली.
एक मिळाली, एक खेळ गेली.
वा,
वा, झाली.
ही बघ खाली आहे का?
बडी साईज आहे.
अमोल त्याच्या पकड.
हो ही बघ इकडं. ही बघ.
अमोल धर, अमोल धर, चल.
ही बघ इथं. या यांच्या खाली पुढे गेली. हा ती बघ, ती बघ थंय गेली.
दिसली. फक्त माका येऊ नको.
बॅटरी बॅग.
तुझ्या व्हिडिओमध्ये तुझं स्किल दिसत नाही ना, तू कॅमेरा धरून असतोस.
हा, व्हिडिओ मध्ये माका पकडूक नाही मिळत.
हे तगडे भुती का हात घालते, जाऊन दे ती का गेली तर.
देखो.
नर आहे नर, ही वाला नर.
हा, आणि पिल्लवाली सोडायची आहे आपल्याला,
ती तगडं भुती अडती.
हा,
पुढे दिसली तर सोडून दे.
अजून काही याच्यात घुसली काय रे?
धावू नको, धावू नको. दोन आहे तिकडे. ही एक, दोन आणि इथे पानात आहे. ही बघ, ही बघ तिसरी.
कुठे?
ती पानातली घे पहिली. हा,
तिसरी.
हा, तीन आहे.
तीन टाक.
ही एक झाली, ही
ठीक आहे.
ती चाळवली तर लक्षात ठेव त्याच्या. महेश इलो ना.
बोलो.
दुसरी
और तीसरी.
आणि ही तिसरी.
ती बघा पायात येतं का.
हा,
दाखव तिसरी.
हा, ठीक आहे.
पकडू.
चल तू ये रे, माझं फॉलो कर. थांब थांब, माका दिसून दे तिकडे. मी पण नाही.
ओके, वा.
ही बाई इकडे दगडापाटी आहे दगड.
हे मोठी आहे रे, मोठी आहे.
मोल पकड.
मी पकडू, मी पकडू.
मी पकडता
अक्षा पकड.
नवीन. वरती बोट ठेवू नको साईड.
अरे
हा,
अरे तिच्या आमल्या बॅटरी दे जरा.
गावतली. हा, पकड तू.
शाबाश.
बस. वा वा वा, Pro शिकले हा तुझ्याकडनं.
Pro pro. हो,
थोडा फटाफट केला नको. फटाफट केला.
ए ए मला स्लो चला.
दाखव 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 दाखव.
हे सावकाश आला.
वा,
मस्त.
खाली आहे दगडात.
तीच साठी थोडे वरती आहे.
बरा.
वरती बॅटरी नको मारू.
तिच्या बाजूला पण
खयची मोठी म्हणताशी?
अरे इथे बघ, हाताकडे इली. हा हा, इली.
Super skill. अजून एक आहे काय खाली खड्ड्यात?
त्याच्याकडून घेतलं.
तो अजून एक, अजून एक पुढे, ते अजून एक पुढे.
गेली का पुढे?
खड्ड्यात हात नको घालू रे. बिळात बिळात छोट्या भरपूर दिसत आहेत, पण छोट्या आपल्याला पकडायच्या नाही आहे.
गेली का?
पकड.
बडा आहे.
मीडियम तर
चावता.
छोटेवाले लगेच येत नाही. नर आहे. बारकी मोठी मोठी.
लाईट आहे, भाग रे.
हा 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 कडक, एक नंबर साईज.
कडक एक नंबर आजच्या दिवसातली.
अशा साईज भेटल्या पाहिजे. वा, तुझी दाखव. तू असे 10 ग्रामच पकडतोय साईज.
ब्लॅक म्हणजे छोट्या साईजचे कोणते पकडतो.
छोटी साईज आहे. लपली आहे.
जास्त छोटी पकडू नको फक्त.
खंय गेलो कोणतो
होय, बारकी आहे.
सोड रे ती छोटी आहे रे. तिथे पण छोटी आहे बघ.
छोटी
लय छोटी
मगाशी पकडलं होतं उभे.
दाखव.
मोठा प्रकार
अपना अपना वेगळा
वेगळा वेगळा.
डायरेक्ट पकडली.
हाकवतो
शोक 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 शोक.
माझ्याकडे नको, माझ्याकडे
हा, तुझ्याकडे दिले.
मळिया मळिया धर.
वा,
म्हणलो काय?
मळये पण मासे पण चढतात.
उभं
तो पुढे नाही दिली.
खंय घुसता
दादू, ये पुढे. दादू.
पकड.
दाखव. वा, शबाश. दाखव.
हो, मस्त साईज आहे.
वा, एक नंबर. हा मला धरेल.
चल चल.
लाईट वाले मार मी कपत केलं मोठी कसं काय असं मोठं
अरे रे, ही मोठी होती.
ती तिकडे ती फास्ट गेली.
काय मेलो मी माझ्या.
ती
राज बियातल्या काढायचा प्रयत्न करतोय. मिळाली आहे.
हा डेंगू लागतो रे.
याला म्हणतात डेअरिंग का अक्षय?
होय तर डेंजर आहे.
वा, अहो डेंगा काढला.
तिच्या आईला
डेंगा बघा केवढा आहे. दाखवा दाखवा.
डेंगो सोडून दिले ना, डेंगो सोडतात ते Kurle.
आधी दिसली असती ना तर जाऊ.
ती बिळात गेली, मोठी होती,
आधी घरीच जाऊन होते बाहेर होती.
मोठी होती ती बिळात गेली.
मस्त नाही
पूर्ण बाहेर
जरा लाईट खाली कर तू, लाईट खाली कर.
बाहेर होती बरोबर.
दाखव.
डेंगे तोडल्या.
छोटे होते.
खूप चांगलं होतं.
कुठे
घे तू,
दे पुढे काय रे?
होय गेली.
दाखव म्हणजे. चला आता रस्ता सोडून पुन्हा जंगलाची वाट.
परत बाकी
चला बघूया, इथे पुन्हा एकदा पाण्यात उतरलो आहोत बऱ्याच वेळानंतर.
सगळं अडको.
अर्धा तास चालत होतो आम्ही. अरे एक नंबर, काय साईज आहे, वा एक नंबर साईज.
खाली त्याच्याकडे ती पिशवी, पिशवी वर दे.
तर भरपूर फिरून घरी आलो. आता तुम्हाला दाखवतो कितीशे मिळालेत. यंदा आम्ही हावरेपणा नाही केला, जास्त नाही फिरलो, जेवढे पाहिजे तेवढेच धरले. तर दाखवतो तुम्हाला.
तरी बऱ्यापैकी येत रे कडक.
वा भारी, एक नंबर. आता थंबींसाठी कुर्ल्या बाहेर काढताय. सो धन्यवाद राज काका, अमोल आणि
अरे सोडती का
thank you so much.
त्या हातात ती वर
ती सोडते ती बाहेर काढलं, बाहेर काढ, बाहेर ठेव.
वा क्या साईज आहे.
आता सोडते ती.
थांब रे, चावेल,
किती ते का आता
टायर खाली टायर फोडेल.
ही पण बरी आहे.
मांजर आहे का उन्हाळी?
आता तुम्हाला बाहेर काढल्यावर त्यांची साईज कळत असेल केवढी काय साईज आहे.
अरे
हे बघा, जबरा.
कुस्ती नको, कुस्ती नको, कुस्ती
पाळलेले आहेत, पाळलेले.
भारी भारी.
कुस्ती नको करू, कुस्ती नाही करायची. पकडा तुम्ही इकडे. मी कुस्ती नाही.
तर अक्षय आपल्या वार्षिक पूर्ण केलो, बरोबर ना?
हो हो.
तर यंदा जास्त नाही पकडले पण कमी वेळेत जास्त पकडले, बरोबर ना?
आणि यावेळी जास्त म्हणजे बाकीचे पण होते पकडणारे, त्याच्यामुळे तरी आमका खूप गावले, खूप गावले,
हा, पकडणारे भरपूर लोक होते, म्हणजे वेगवेगळ्या टीम होत्या, तरी 5-7 टीम ह्या म्हणजे भरपूर झाल्या एका व्हाळामध्ये.
खूप खूप होते.
तर धमाल आली. वार्षिक पूर्ण केलेलं आहे. व्हिडिओ तर तुम्हाला आवडलाच असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.
देव बरे करो.